नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामा सांगत असतात, आपण आता इथून तळ हलवायला पाहिजे, हे गाव सोडून आपल्याला दुसरीकडे जावं लागेल आता. गणू व बाकीचे सेवेकर म्हणू लागतात, मामा पण अजून आपलं काम इथलं झालेलं नाही आहे, त्या अजून यमुनाचं पतीला कोण मारलं ते अजून आपल्याला समजलं नाही. मामा म्हणतात, ते समजलंच की, ते समजलंच, आणि ज्यांनी मारलं आहे त्याचं काय चांगलं होणार नाही बघ. इकडे आपण पाहतो चंद्र गुरुजींना म्हणत असतो, गुरुजी पोलीस आले होते चौकशीसाठी आणि ते खूप काही विचारत होते, आता मला खूप भी भीती वाटू लागली आहे, काय करायचं सांगा. गुरुजी म्हणतो, अरे तू काही घाबरू नकोस मी असताना, आणि एवढं काय घाबरत आहेस तू, आणि मी असताना तुला काहीही होणार नाही, त्यामुळे तू घाबरू नकोस, तुला कोणी काडीभर धक्कासुद्धा लावणार नाही हे मी तुला सांगतो. चंद्र म्हणू लागतो, तुम्ही प्रत्येक वेळेस हेच म्हणता, हे करतो ते करतो, पण काहीही करत नाही. त्यावर गुरुजी चिडतो, म्हणतो, चंदर कसं काय बोलत आहेस, तुला ठाऊक आहे का, आणि हे काय बोलत आहेस तू? त्यावर चंद्र म्हणतो, चुकलं गुरुजी, माझ्या तोंडात आलं ते मी बोललो आणि मी खूप घाबरला आहे, त्यामुळे काहीही बोलत आहे गुरुजी. गुरुजी म्हणतात, अरे तू घाबरल्यामुळे तू काहीही बोलणार का मला? तुम्ही आता माझ्यामुळे सध्या घरात आहे, नाहीतर तुमचं काय झालं असतं कोणास ठाऊक. पुढे आपण पाहतो यमुनाला मुलगा होतो, तेथील सर्व लोक आनंदी होतात, यमुनासुद्धा खूप आनंदी होते. इकडे आपण पाहतो तळावर साहेब येतात व मामासनी सांगू लागतात, मामा आम्हाला तर आता सबूत खूप मिळत आहेत आणि या विषयावर आमचं कामकाज खूप चालू आहे, कोण काय केलं आहे ते लवकरच मिळेलच आमासनी. थोडेफार सबूत मिळाले आहेत पण ठोस सबूत अजून मिळालेला नाही. तो मिळाला की त्याचं काय खरं नाही, ज्यांनी यमुनाच्या पतीला मारले त्याला काय सोडणार नाही. आणि पुढे साहेब बोलू लागतो, मामा दुसरं कोण असतं तर एवढं काम केलं असतं का नाही कोणास ठाऊक, पण मी हे नक्की करन आणि हे फार काम अवघड आहे आणि हे सर्व काम तुमच्याच मदतीमुळे होत आहे बघा. मामा म्हणतात, अरे लोक तुमच्याच विश्वासावरती राहतात, त्यांचा विश्वास मोडू नका तुम्ही, तुम्ही असंच चांगले काम करत राहा आणि तुमच्यावरती विश्वास हा कायम राहायला पाहिजे. आणि अजून काय सबूत मिळते काय बघा. इकडे यमुना म्हणत असते, मला मामांशी भेटायचं आहे पण आता जायचं कसं तेच कळत नाही.
व मामासनी सांगावा द्यायचा आहे की मला मुलगा झाला आहे ते. एकनाथ म्हणतो, मामासनी तर कळतंच की सगळं. यमुना म्हणते, नाही पण तरीही मला सांगावं असं वाटत आहे. रोहिणी व एकनाथ म्हणू लागतात, बरं ठीक आहे, तुझ्यासाठी आम्ही तेवढं करन, आम्ही तळावर जाईन व मामासनी सांगन की तुला मुलगा झाला आहे ते. इकडे आपण पाहतो गुरुजी काहीतरी जादूटोणा करत असतात व तेवढ्यात धावत धावत चंद्र तिथे येतो व तो खूप घाबरलेला असतो व म्हणू लागतो, गुरुजी मला वाचवा. गुरुजी म्हणू लागतो, अरे काय प्रत्येक वेळेस तू येतोस आणि रडका चेहराच घेऊन यायला असतोस, काहीतरी कधीतरी चांगली बातमी देत जा. चंद्र म्हणू लागतो, गुरुजी मला त्या पोलिसांचं खूप भीती वाटत आहे, काय करायचं ते सांगा, ते नवीन आलेले साहेब खूप कडक आहेत. गुरुजी म्हणू लागतो, अरे तू काय घाबरू नकोस, मी आहे ना इथे. चंद्र म्हणू लागतो, बरं ठीक आहे गुरुजी. पुढे आपण तळावर पाहतो रोहिणी व एकनाथ येतात व मामासनी सांगू लागतात, मामा यमुनाला मुलगा झाला बघा. ते ऐकून मामा खूप आनंदी होतात व म्हणू लागतात, बरं झालं. आणि एकनाथ म्हणू लागतो, मामा तुम्ही सांगितलेलं आम्ही तसंच काही सर्व करत आहे बघा, आणि हे सगळं तुमच्याच कृपेने होत आहे, आम्ही तर फक्त नावाला आहे, सगळं काम तरी तुम्हीच करून घेत आहेत आमच्याकडून. इकडे आपण पाहतो जिथे गुरुजी पु जादूटोणा करत असतात तिथे पोलिस येतात व त्यासनी विचारू लागतात, अरे इथं काय करत आहेस तू? तो गुरुजी म्हणतो, तुम्ही कोण मला विचारणारा? तर पोलीस म्हणतो, अरे सरळ बोलायचं साहेबासने, असे का बोलत आहेस आणि बसला आहेस ते उठ आधी तू. तो गुरुजी म्हणतो, मला बसायचं आणि उठायचं मी कोणाच्या सांगण्यावरून करत नाही. व तो गुरुजी म्हणतो, मला तुम्ही हात जरी लावला तर तुमचं वाटोळं होऊन जाईल घरचं. साहेब म्हणतात, हे पकडा रे याला आणि घेऊन चला पोलीस स्टेशनमध्ये. त्या गुरुजीला दोन पोलिसं पकडतात व पोलीस स्टेशनला घेऊन जाऊ लागतात. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.